आमचं कॉलेजचं नाव पूर्णपणे वगळण्यात नाही आलेलं. KSK महाविद्यालय बीडचे आहे. जवळपास 15 विषयांमध्ये पदव्युत्तर विषय चालतात आमच्याकडे. त्यातल्या जवळपास 7 विषयांना आम्हाला मान्यता मिळालेली आहे आणि 8 विषयांना काही तांत्रिक त्रुटी आहेत, त्या आम्ही एक 2-3 दिवसात 28 तारखेपर्यंत पूर्ण करू, त्याची मान्यता आम्हाला मिळेल. भौतिक सुविधा गेल्या 50 वर्षापासून हे महाविद्यालय असल्यामुळे इथं भौतिक सुविधा, ग्रंथालय, क्रीडांगण या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेतच. परंतु काही टेक्निकल गोष्टी आहेत, जसं बायोमेट्रिकचं आहे हजेरी, त्याच्यानंतर काही पगारपत्रकाचं आहे, ह्या तांत्रिक गोष्टी आहेत. ह्या आम्ही त्यांची पूर्तता करून आमची 28 तारखेपर्यंत राहिलेले विषयसुद्धा मान्यता मिळेल अशी अपेक्षा करतो. एकंदरीतच भौतिक सुविधा नसलेले हे 2-4 वर्षापूर्वी सुरू झालेले काही महाविद्यालय आहेत, त्यांच्याकडे ह्या सुविधा नसतील, पण जे जुने महाविद्यालय त्यांच्याकडे या सगळ्या सुविधा आहेत. राहिला विषय प्रवेश थांबवण्याचा, तर त्या विषयापुरता आम्ही थांबवलेलं आहे. बाकीची प्रवेश प्रक्रियेला आम्हाला परवानगी विद्यापीठाने दिलेली आहे. माझं नाव डॉक्टर संजय पाटील देवळाणकर.